नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? हा माहोल बघताय ना डोळ्याने स्वतःच्या? ओबीसी समाज, मराठा समाज मतभेद बघताय ना? आणि ह्याच्यातून काय निष्पन्न होतंय हे पण बघताय ना? छगन भुजबळ जरांगेवरती आरोप करतायत, जरांगे साहेब छगन भुजबळवरती आरोप करतायत, ओबीसी समाजाला भडकवतायत भुजबळ साहेब आणि त्यांचे काही नेते मंडळी भडकवतायत ना. मग ओबीसीचा काय फायदा, मराठ्यांचा काय फायदा? ही काय करता माहिती का बघा, अशी भांडणं लावतायत आणि स्वतःची पोळी बांधून घेतायत. त्यांची मानधनं जर तुम्ही बघाल ना, चक्कर येऊन पडाल. त्यांची मानधनं काय आहेत हे जर तुम्ही बघाल ना, तेव्हा तुम्हाला चक्कर येऊन पडाल तुम्ही. अरे एक उद्गार होता छगन भुजबळांचं, कधी तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अजितदादा पवार साहेबांना एक आपल्या भाषणातनं एक ताकीद दिली होती की तुम्ही मराठ्याला आरक्षण जर दिलं तर ह्या राजकारणावरती फार मोठा इफेक्ट पडू शकतो. तुम्ही जे निवडून येत आहे ते पण निवडून येऊ शकत नाही. हे कधी पण तुम्ही व्हिडिओ तुम्ही सर्च करून बघा. मित्रांनो, मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, अरे हे राजकारण फार वाईट आहे. ओबीसी समाज आपलाच आहे. आम्ही त्यांच्या डोक्यावरून हात फिरवतो की या तुम्ही आमचेच बांधव आहात. आम्ही त्यांच्याकडं समजा हे आमच्या दाढ्या वाढलेल्या असतात, आम्ही दाढ्या करायला जातो. त्यांना काय बाबा एखाद्याला उपाशी पोटी असतो त्याला आम्ही धनधान्य देत असतो की बाबा तुझं कुटुंब सांभाळ. छगन भुजबळ येत नाही त्याचं कुटुंब सांभाळायला. आमच्या घरी एखादा येतो एक आपलं समजा आमच्या गावात पण ती वातावरण आहेत की एखादा समजा मी आता कमी ह्या गोष्टी बोलणार नाही, पण एखादा समजा ओबीसी बांधव आहे तो आमच्या घरी आला की बाबा समजा पीठ मागायला आला किंवा एखादं काही गोष्टी अन्नधान्याच्या मागायला आला, आम्ही त्याला स्वखुशीने देतो. का? हे तो आमचाच बांधव आहे आणि मराठा समाज त्यांना हेल्प करतो. छगन भुजबळकडे गेला का तो? गेला का? तुम्ही सांगा, ओबीसी बांधव गेलात का तुम्ही छगन भुजबळकडं? आणि त्याला तुम्हाला उभं केलं का? सुरक्षा रक्षक यांना दरवाज्यात उभे आहेत, कोणाला भेटायचं आहे, काय काम आहे? अरे बाबा आम्हाला छगन भुजबळ, हे चाल निघ इथनं, आलाय छगन भुजबळला भेटायला.
मग ओबीसी बांधवांना पण माझी नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नका करू. अरे हे बांधव आपले बांधव आहेत, त्यांच्या विरोधात जाऊ नका. नका जाऊ बांधवांनो, त्यांच्या विरोधात जाऊ नका रे, कारण तुम्हाला उपाशी मारतील राजकारणी. नका त्यांच्या नादाला लागू नका. मी म्हणतो जरांगे पाटलाच्या बी नादाला लागू नका, ना छगन भुजबळच्या नादाला लागू नका, ना ह्या राजकारण्यांच्या नादाला लागू नका. तुम्ही एकच करा, सर्वसामान्य आपण सर्वजण एक आहोत, आपलं रक्त एक आहे, आपला समाज एक आहे. हे फक्त माध्यम ठेवा. मराठ्याशिवाय तुमचं काही चालू शकत नाही आणि तुमच्याशिवाय काय मराठ्यांचं चालू शकत नाही. मग कशाला राजकारण खेळता? कशासाठी हवं हे सगळं राजकारण? अरे घाला चुलीत हे सगळं राजकारण. मी एक सर्वसामान्य माणूस आहे, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवतोय. मला काय वेड लागलं नाही माझा टाईम वाया घालवायचा आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचा, मला काही पडलेलं नाही. फक्त मला एकच कळतं, ओबीसींना पण आरक्षण त्यांचं टिकावं आणि मराठ्यांचं पण आरक्षण टिकावं, हाच माझा उद्देश आहे प्रामाणिक. मला ओबीसींचं आरक्षणापासून त्यांना वंचित नाही करायचं, ना मराठ्यांना पण आरक्षणापासून वंचित करायचं. या छगन भुजबळचं एकच ध्येय आहे फक्त, मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, ओबीसींना आरक्षण द्यायचं आणि त्याच्यात भांडणं लावायची. आज जर ओबीसीलाच फक्त आरक्षण मिळालं, मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं, तर मराठी तुमच्याविषयी गप बसतील का? तुम्हीच बारकाईने विचार करा, बसतील गप? अरे तुम्हाला उपाशी पोटी राहावं लागल. मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका. गेलात नाही बघा, मराठा समाजाच्या विरोधात गेलात तर तुमच्या रोजीरोटीला तुम्ही मुकाल. छगन भुजबळ तुमच्या घरी येऊन नाही धनधान्य देणार. मग तर एक वॉर्निंग द्या ना छगन भुजबळला की ठीक आहे, आम्ही मराठा समाजाच्या विरोधात जातो, तू आमचं घर सांभाळशील का? सांभाळशील का आमचं घर? सांभाळ ना. आम्ही मराठा समाजाच्या पूर्ण विरोधात जातो, त्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देत नाही, तू आमचं घर सांभाळणार आहेस का? छगन भुजबळ जर तुमचं घर सगळ्यांचं अखंड ओबीसी समाजाचं घर सांभाळायची त्याची ताकद असेल ना तर ठीक बोलते त्यानं छगन भुजबळनं, पण मराठा समाजाविषयी वाईट बोलू नको बाबा. तुला ताकीद देतो, वॉर्निंग देतो. छगन भुजबळ साहेब, मी अजून आदर करतो तुमचा, तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका. मराठा समाज अजून गप आहे, ज्यावेळी पेटला ना तर आई शपथ कोणाचंही ऐकणार नाही आहे. ना छगन भुजबळचं, ना फडणवीसचं, ना अजित पवारचं, ना एकनाथ शिंदेचं, कोणाचंही ऐकणार नाही. हे राजकारणापासून आहे ना आम्हाला भडकवू नका. आम्ही अजून शांत आहोत, आम्हाला राजकारणात बिलकुल ओढू नका. आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत. आम्हाला एकच कळतं की ओबीसीला पण त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळावं आणि मराठ्यांनासुद्धा आपलं हक्काचं आरक्षण मिळावं. आता मी तुम्हाला एक खरंच प्रामाणिक सांगतो की मी हे व्हिडिओ का टाकला माहिती आहे का? मी बघितलं ते गुगलला सर्च केलं, मला सुद्धा आरक्षण मिळते. मी हिंदू मराठा आहे, पण मला देखील मी ते सर्टिफिकेट बघितलं, माझे नातेवाईक आहेत का ह्या कुणबीचं, पण तेच नोंद माझी सापडली मित्रांनो. मग मी कशाला लढू, हे काय गरज आहे? मी कशाला ओबीसीच्या विरोधात जाऊ, मी कशाला मराठ्यांच्या विरोधात जाऊ? मला आरक्षण जर भेटत असेल तर मी कशाला ह्या सगळ्या गोष्टी करू? फक्त मला हे राजकारणी आहेत ना, ह्या राजकारणाविषयी चीड आहे, राग आहे. हे स्वतःची पोळी घेतात भाजून आणि करोडपती झालेत मित्रांनो. तुम्हाला आम्हाला आपापसात भांडवत आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी करू नका. ओबीसीने मराठ्यांना साथ द्या, मराठ्यांनी ओबीसींना साथ द्या आणि सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, ऐश्वर्याचं जीवन जगू द्या. त्यांच्याविषयी मतभेद करू नका बाबांनो. मी हात जोडून विनंती करतो. ओबीसी पण आमचे बांधव आहेत, मराठा बी आमचेच बांधव आहेत. सर्वांनी एकत्र या बाबा. नाही या राजकारण्यांना आहे ना कायमचा धडा शिकवा. छगन भुजबळला पण शिकवा कायमचा धडा, त्याला घरी बसवा. तो जो वय झाले बाबा, तू आता थकलायस, आता नको राजकारण करू. करोडपती बनलास, श्रीमंत झालास, पण मराठ्यांना लढवू नको. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. माझ्या तोंडून काही चुका झाल्या असतील तर माफ करा. मी काय रागात त्रासात काय बोललो असेल तर क्षमा असावी. ओबीसी बांधवांची सुद्धा आणि मराठा बांधवांची सुद्धा मित्रांनो मला क्षमा असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.